आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची भागवत एकादशी. तर आपल्याला या एकादशीला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. फक्त एक दिवसात आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आवर्जून आपल्याला ही गोष्ट उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर बघा, दोन एकादशी आलेल्या आहे. आज आहे शुक्रवार आणि उद्या आहे शनिवार. तर आज आलेली आहे मोक्षदा एकादशी. तर ही एकादशी आपल्याला धरायची नाही. ही एकादशी ऋषीमुनींनी धरली होती. तसेच भागवत एकादशी ही वारकरी संप्रदायातील एकादशी आहे, त्यामुळे या एकादशीचे व्रत आपल्याला करायचे आहे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या गोष्टी टाकायच्या आहे, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घराचे दारिद्र्य असेल, अशा ज्या काही अनेक अडचणी आहेत त्यातून नष्ट करण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, इच्छा पूर्ती होण्यासाठी आवर्जून आपल्याला उद्या ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गोष्टी टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्याने सर्व दारिद्र्य नष्ट होईल, आपली इच्छा पूर्ण होईल, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. भगवान विष्णूंना आपल्याला पिवळे वस्त्र, पिवळे फूल, पिवळी मिठाई दान करायची आहे. गरजू व्यक्तींना दान करायचे आहे. तर ही एकादशी 2023 मधली शेवटची एकादशी आलेली आहे. म्हणजे 2023 संपणार आहे आणि 2024 चालू होणार आहे. तर ही एकादशी शेवटची एकादशी म्हणजे उद्या 23 डिसेंबर आहे आणि उद्या ही 2023 मधली शेवटची एकादशी आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. जमेल तेवढं आपल्याला त्यांची सेवा देखील करायची आहे. सेवा करणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. तुम्हाला हे गंगाजल कुठल्याही पूजाच्या साहित्याच्या दुकानामध्ये उपलब्ध होईल. तिथे जर मिळालं नाही किंवा तुम्हाला उपलब्ध झालं नाही तर तुम्ही गोमूत्र टाकून देखील आंघोळ करू शकता. आणि एकादशीच्या दिवशी बरेच जण तीर्थक्षेत्री जाऊन, नदीकाठी जाऊन स्नान करतात. ह्या स्नानाला देखील अतिशय महत्त्व दिलेलं आहे. हे स्नान आपण समजा हे स्नान जर केलं तर आपले पापे, आपल्याकडून वाईट कर्म झाले आहे त्यातून मुक्तता होते, आपल्याला इच्छापूर्ती होते. त्यासाठी आपल्याला गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. ते जर नसेल तर तुम्ही फक्त गोमूत्र टाकलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर आपल्या कुंडलिकेतील ग्रह मजबूत व्हावा, म्हणजे आपल्या कुंडलिकेतील जो गुरु आहे तो मजबूत होण्यासाठी उद्या शनिवार देखील आहे. आपल्या अडचणी दूर होण्यासाठी, कुंडलिकेतील गुरु मजबूत होण्यासाठी आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायचे आहे. आणि आपल्या शरीरामध्ये जे नकारात्मकता आहे, आपल्या मनामध्ये जे नकारात्मक गोष्टी आहे त्यातून मुक्तता होण्यासाठी आपल्याला थोड्याशा तुळशीच्या मंजुळा देखील टाकायच्या आहे. मंजुळा शक्य नसेल तर तुळशीखाली पानं जर पडलेले असतील तर ते पानं देखील आपल्याला टाकायचे आहे. आणि तुम्हाला जर तुळशीचे पानं वगैरे भेटलं नाही तरी चालेल किंवा तुळशी खाली पडलेले पिवळे हिरवे जे पानं आहे, पानं गळलेले ते टाकायचे आहे. आपल्याला हे 2 दिवस आज आणि उद्या तुळशीला चुकूनही स्पर्श करायचा नाही. आज पण एकादशी आहे आणि उद्या भागवत एकादशी आहे. आजची ही एकादशी ही आपल्याला धरायची नाही, ती उद्याची एकादशी आपल्याला उपवास करायचा आहे. तर त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. तुम्हाला खडे मीठ टाकल्यानंतर तुम्ही आंघोळ करताना सर्वात पहिले उजव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आहे, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर पाणी घेऊन आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपण आंघोळ करायची आहे. तर आपल्याला आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती असो, इच्छापूर्ती होत नसेल किंवा सतत मुलं चिडचिडपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, आजारी व्यक्ती असेल किंवा घरातील कर्ता पुरुषाची प्रगती होत नसेल तर आपल्याला ह्या सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ घालायची आहे. असं केल्याने सर्व पापातून मुक्तता होते, सर्व जे काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती होते. जे काही दारिद्र्य आहे ते देखील दूर होऊन घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला भगवान विष्णूंना पिवळे वस्त्र, तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तुमच्याकडे जर भगवान विष्णूंचा फोटो जर असेल तर तुम्ही तो चौरंगावर ठेवून तुम्ही लाल वस्त्र टाकून तुम्ही भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा केली तरी चालेल. तर अशा प्रकारे उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ करा, सर्व दारिद्र्य नष्ट होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.